शौर्य दिन आणि गीता जयंतीचं औचित्य साधून सोलापुरात विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीनं शौर्य संचलन आणि त्रिशूळ दीक्षा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनानं आणि भारतमातेच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. त्रिशूल दीक्षेच्या या कार्यक्रमात एकूण एकशे आठ बजरंगींना त्रिशूल दीक्षा देऊन दीक्षांती म्हणून सिद्धी देण्यात आली. संचलनाच्या मार्गावर शहरातील नागरिकांकडून तसंच बजरंग दल हितचिंतकांकडून रांगोळीच्या पायघड्या घालून संचालनात सहभागी झालेल्या सर्व बजरंगींवर पुष्पवृष्टी करून ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलं. शौर्य संचलन का आणि कशासाठी या विषयावर शिवस्मारक इथं बजरंग दल मुंबई क्षेत्र संयोजक विवेक कुलकर्णी यांनी बजरंगींना मार्गदर्शन केलं. त्रिशूल दीक्षा का आणि कशासाठी या विषयावर बजरंग दल पश्चिम महाराष्ट्र प्रांत संयोजक नितीन महाजन यांनी मार्गदर्शन केलं.
रक्षणही आम्ही गोमातेचे करतो, आईचं करतो, बहिणीचे करतो आणि हिंदू समाजाचं करतो. पण हे करत असताना आम्हाला संघर्षमय वातावरणाचं संघर्षमय वातावरणात आम्हाला उभं राहावं लागतं. ज्याप्रमाणे प्रशिक्षणात आम्हाला दंड शिकवला जातो, त्याप्रमाणे संघर्षाची बारी आली तर आमच्याकडे जसं आमच्या देवी देवतांच्या हातात एका हातात शास्त्र आणि दुसऱ्या हातात शस्त्र होतं, तसे आमच्या बजरंगीच्या हातातही आम्हाला शस्त्र द्यावंसं वाटतं.
संचलनाची सुरुवात छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार घालून महाराजांना अभिवादन करून बजरंग दलाची शाखा लावून संचलन मार्गस्थ झालं. यावेळी जय श्रीरामच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता.
भारत माता की वंदे वंदे वंदे.
संचलनाचा समारोप ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिरात महाआरती करून ध्वजवंदना घेऊन करण्यात आला. यावेळी बजरंग दल विभाग संयोजक ऋषिकेश चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. तसंच जिल्हा व शहर स्तरावरील बजरंग दलाचे पदाधिकारी देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. बजरंग दल जिल्हा संयोजक सिद्धराम चरकुपल्ली, जिल्हा सहसंयोजक नागेश बंडी, जिल्हा गोरक्षा प्रमुख प्रशांत परदेशी, जिल्हा सुरक्षा प्रमुख शीतल परदेशी, विश्व हिंदू परिषद जिल्हा सोलापूर पालक नागनाथ बोंगर्गी, विश्व हिंदू परिषद जिल्हा मंत्री संजय कुमार जमादार, विभाग संयोजक विजय कुमार पिसे आणि शहर आणि जिल्ह्यातील सर्व बजरंगींची उपस्थिती होती.